शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधव शेतामध्ये ऊस लावत आहेत, आपण त्यांना आज भेटणार आहोत. दादा राम राम.
राम राम.
काय भाव नेले?
तीन हजार.
तीन हजार रुपये लावा बेना नेले.
हो.
भारी बरं, नंबर एक विषय.
ऊस भारी आहे. राम राम काका, काय चाललाय ऊस?
राम राम. काय तीन हजार रुपये टन चालला ना लागवडीला.
लागवड नाही नेले. एकरी किती शेतकरी निघते शेतकरी बांधवांना ऊस?
सत्तर टन ऐंशी टन निघाला नाही.
सतरा ऐंशी निघते.
हो,
किती महिन्याचा आहे तुमचा ऊस सांगता येईल का तुम्हाला?
सात सात महिन्याचा.
सात महिन्यामध्ये किती कांडे झालेत?
सात महिन्यामध्ये वीस कांडे झाले ना.
वीस कांडे झालेत. शेतकरी मित्रांनो, चांगली जमीन आहे. काळ्या जमिनीमध्ये कसा ऊस येतो हे शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पाहूयात. हे काका त्यांचा ऊस लावण्यासाठी या या ठिकाणाहून ते बेणं घेऊन जात आहेत. काका, तुम्ही किती लांबून वर आलात या बेणं नेण्यासाठी?
आम्ही तरी इथून पंचवीस किलोमीटर, पंचवीस तीस.
पंचवीस किलोमीटरवरून आलात. आता किती एकरवरती लावणार आहेत तुम्ही?
आम्ही दोन एकर.
दोन एकर लावणार आहेत. जमीन तुमची चांगली आहे. पाण्याची कशी सोय तुम्हाला? बोर आहे का विहीर आहे?
पाणी पाणी बोर.
बोर आहे का? चांगला चालतंय का उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात चालतंय, पाटात पाणी नाही मला कॅनल.
पाटाचं पाणी येतं तुम्हाला. ह्या शेतामधून बेणं तोडून नेले. एकरी सत्तर ते ऐंशी टन ऊस निघते असं काकांचं म्हणणं आहे. आणि शेतकरी बांधव या ठिकाणी ऊस घेऊन जाण्यासाठी सज्ज आहेत. वाहन पण आणले तुम्ही दादा.
हो.
तरुण बांधव शेती करण्यासाठी मस्तपैकी आपल्या शेतात ऊस लावायला लागवड घेऊन निघालेत ऊसाची. शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. चॅनलला भरभरून प्रतिसाद दिल्यामुळं राम राम हो.
राम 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 राम.
काय किती भाडं आहे तुम्हाला?
घरी न्यायचं नाही, अजून चालू आहे.
असं का? भाडं किती रुपये याला?
हा, भाडे काय दीड हजार रुपये.